नमस्कार, ओम नमः शिवाय. येत्या 26 ऑगस्ट 2025 रोजी हरतालिका पूजन आहे. तर हरतालिकेचे पूजन करताना आपण पत्री वाहतो. तर पत्री वाहताना प्रत्येक पत्रीनुसार एक मंत्र असतो. तर तो मंत्र कोणता आहे, कोणते आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच आपण शिवपिंड कशी तयार करायची, त्याची पूजा कशी करायची, विधिवत सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे आपल्याला वाळू घ्यायची आहे. वाळू ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि 5 वेळा वाळू याच्यावर थोडी थोडी टाकायची आहे. सर्वप्रथम ताटाचे पूजन करून घ्यायचे, आसन तयार करायचे, तेलाचा तुपाचा दिवा तयार करायचा, पत्री बाजूला काढून ठेवायच्या, बेल, फूल, अगरबत्ती, धूपबत्ती, कापूर असे सर्व साहित्य एका ताटामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर भस्मही तेवढेच आवश्यक आहे, तर भस्मही आपल्याला इथे घ्यायचे आहे. महादेवाला भस्म हे खूप प्रिय आहे. तर हे व्रत कोण करू शकतं? तर हे व्रत स्त्रिया, महिला, कुमारिका हे व्रत करू शकतात. महादेवाचे व्रत हे करावेच लागते. सखी पार्वतीने हे व्रत केले होते. माता पार्वतीने हे व्रत केल्यानंतर त्यांना महादेव प्रसन्न झाले. त्यासाठी आपणही हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या सौभाग्यासाठी, आपल्या मनसमाधानासाठी किंवा आपल्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मकता येण्यासाठी हे व्रत आपण करायचे आहे. तर व्रत हे मनोभावे केल्याने घरातील वातावरणही छान राहते आणि आपण जे पूजाविधी करतो त्यामुळे आपणही स्वतः प्रसन्न राहतो. त्यामुळे व्रत हे करणे खूप आवश्यक आहे. कुणी कुणी हे व्रत निर्जल करतं, म्हणजे फळ आहार सकाळपासून तुम्ही फळ, दूध अशा पद्धतीने खाऊन करतात. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा झाल्यानंतर सर्व निर्माल्य काढून घेतल्यानंतर आणि पूजेला नैवेद्य दाखवल्यानंतर सोडतात. तर असाही आपण उपवासाचा करू शकतो. तर हरतालिका पूजनासाठी 16 पत्री आपण वापरतो. पहिला आहे बिल्वपत्र, आघाड्याचे पान, मालती, दुर्वा, चंपक, करवीर म्हणजेच कन्हेर, बोराचे पान, रुई, तुळस, मुनिपत्र, दवना, डाळिंबाचे पान, धोत्रा, जाई, मका, बकुळ, अशोक अशा पद्धतीचे सर्व जे आहेत पत्री त्या इथे आपण अर्पण करत असतो. तर माझ्याकडे ज्या पत्री उपलब्ध आहेत त्या मी इथे घेतलेल्या आहेत. तुम्हाला यातील जेवढ्या पत्री मिळतील तेवढ्याच पत्री तुम्ही घ्यायच्या आहे आणि महादेवाला अर्पण करायच्या आहेत. इथे मी एक स्क्रीनशॉट दाखवलेला आहे, त्यावर सर्व मंत्र आपण म्हटलेले आहेत. त्या पद्धतीने आपण इथे पूजन करून घ्यायचे आहे. तुम्ही जेव्हा महादेवाला पत्री वाहता त्या पद्धतीने इथे जेव्हा बेल वाहता तेव्हा बेलासमोरीनच मंत्र म्हणायचा. तर जाई जुई जेव्हा जेवढेही यातले तुम्हाला मिळेल पत्री तेवढ्या तुम्ही वाहू शकता. महादेव हा भोळा आहे, तुम्हाला जे काही यामधील मिळेल, तुम्हाला साधे बेलाचे पान जरी मिळाले तरी खूप आहे, पण तरी 16 पत्री महादेवाला आपण हरतालिकेच्या दिवशी अर्पण ह्या करत असतो. तर इथे मी आता उत्तर पूजा आपली दुसऱ्या दिवशी असते. उत्तर पूजा म्हणजे काय, तर सर्व पूजन आज झाल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी जेव्हा पुन्हा आरती करून महादेवाला नैवेद्य देतो त्याला उत्तर पूजा असे म्हणत असतात. तर आणि आता उपवास जेव्हा आपण सोडतो तो दुसरा दिवस निघतो. तर हरतालिकेचे व्रत हे आज सुरू केल्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण ते पूर्ण निर्माल्य शिरवतो तोपर्यंत चालत असते. इथे गौराईसुद्धा टाकतात, ते सुद्धा मी टाकलेली आहे, त्याचाही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर येणार आहे. कारण की गौर हे टाकावी लागते, कुठे कुठे गौर हे टाकत नाहीत. आणि अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही सोप्या पद्धतीने महादेवाची पूजाही करू शकता. तर गौर टाकणे म्हणजे काय, तर मातीमध्ये जेव्हा कृष्ण जन्माष्टमी होते तेव्हा अष्टमी असते, तर त्या दिवसाच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी गौर टाकू शकता, म्हणजे ती हरतालिकेच्या दिवसापर्यंत छान उगवते. यामध्ये गव्हाचे दाणे हे मातीमध्ये पेरलेले असतात आणि गोलाकार दिलेला असतो, त्यावर ते गहू 8 दिवसापर्यंत छान निघतात आणि त्यामध्ये शिवपिंड काढून नंतर त्याची पूजा केली जाते. इथे बघा, आम्ही गणपती बाप्पाचे पूजन करून घेतलेले आहे, त्यानंतर ओटीसुद्धा भरून घेतलेली आहे, एक फळ ठेवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता महादेवाला पत्री वाहण्याचे मी सुरुवात केलेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हाला ही पूजा करायची आहे. तर इथे सर्वप्रथम बेल वाहलेला आहे, त्यानंतर आघाड्याचे इथे मी पान घेतलेले आहे. एक केना आघाडा असा असतो, तर यामधला केण्याचे हे पान आहे. आता त्यानंतर धोत्र्याचे पान इथे ठेवून घ्यायचे आहे, छान सुगंधित फुले वाहून घ्यायचे आहे. हे बघा, इथे धोत्र्याचे फळसुद्धा मी घेतलेले आहे, ते सुद्धा महादेवाला अर्पण करायचे आहे. तुम्हाला साधे धोत्र्याचे फूल आणि फळसुद्धा भेटले तरीही चालतं, ते तुम्ही महादेवाला अर्पण करू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपण हरतालिकेचे पूजन करायचे आहे. त्यानंतर संपूर्ण पूजा झाल्यानंतर तुम्ही आरती करून घ्यायची. आरती केल्यानंतर सर्वांना तुम्ही साखर, शेंगदाणे, ड्रायफ्रूट्स अशा पद्धतीने राजगिऱ्याचा लाडू अशा पद्धतीने प्रसाद हा देऊ शकता. तर रात्री बरेच जण जागरणही करतात, कारण की हरतालिकेला जागरण करावे लागते असे म्हणतात. तेव्हा भजन, पूजन, देवाचे नामस्मरण, तसेच महादेवाच्या 108 नामावली, शिवपुराणातील काही खंड, तसेच शिवलीला अमृताचा 11वा अध्याय हे सुद्धा वाचन करू शकता. तर अशा पद्धतीने महादेवाचे पूजन आपल्याला हरतालिकेच्या दिवशी करायचे आहे. दिवसभर तुम्ही ओम नमः शिवाचा जपसुद्धा करू शकता, तसेच तुम्ही शिवलीला अमृतातील पारायणसुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने साधी सोपी आपण पूजा ही घरी करू शकतो. तेलाचा तुपाचा दिवा लावायचा आणि त्यानंतरच पूजेला सुरुवात करायची, कारण की आरती करताना आपल्याला एक तेलाचा आणि तुपाचा दिवा हे आवश्यकच आहे. यामुळे आपल्यामध्ये सकारात्मकता येते आणि मनही प्रसन्न राहतं. यानंतर महादेवाला टाळी वाजवायची आणि अशा पद्धतीने पूजन छान करून घ्यायचं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा आणि नक्की अशा पद्धतीने पूजाही करून बघा.